नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटनामधील राज्यघटना निर्मिती प्रक्रिया. तर आयोगाने आतापर्यंत या टॉपिकवरती कोणते कोणते प्रश्न विचारले आहे आपण ते सर्व प्रश्न घेणार आहोत. चला तर आपण प्रश्न क्रमांक पहिला बघूया. प्रश्न क्रमांक आहे पहिला, भारतीय स्वतंत्र कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसमुळे संविधान सभेच्या स्थानामध्ये झालेल्या बदलाबाबतची खालील विधाने विचारात घ्या. तर त्याच्यामध्ये अ आहे, संविधान सभा पूर्णतः सार्वभौम संस्था बनली. ब, संविधान सभा ही स्वतंत्र भारताची पहिली संसद बनली. क मध्ये आहे, जेव्हा संविधान सभा विधिमंडळ संस्था म्हणून भरत असे तेव्हा तिच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजेंद्र प्रसाद असते. आणि ड मध्ये आहे, संविधान सभेची सदस्य संख्या तीनशे एकोणनव्वदच्या तुलनेने दोनशे नव्याण्णवपर्यंत कमी झाली. तर याच्यामध्ये सब ऑप्शन आहे, एकमध्ये विधाने अ, ब आणि क बरोबर, दोनमध्ये आहे विधाने ब, क आणि ड बरोबर, तीनमध्ये आहे विधाने अ, ब आणि ड बरोबर आणि चारमध्ये आहे विधाने अ, क आणि ड बरोबर. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, विधाने अ, ब आणि ड बरोबर. चला तर या प्रश्नाविषयी अधिक माहिती बघूया. संविधान सभा विधिमंडळ संस्था म्हणून कार्य करताना जी व्ही मावळंकर तिच्या अध्यक्षस्थानी असत. संविधान सभा घटना निर्मितीसाठी कार्य करताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे त्यांच्या अध्यक्षस्थानी असत. भारतीय स्वतंत्र कायदा एकोणावीसशे सत्तेचाळीसमुळे संविधान सभा सार्वभौम बनली. संविधान सभेला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला. म्हणजे पहिली संसद कॅबिनेट मिशन योजनेनुसार एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये ठरलेली तीनशे एकोणनव्वद ही घटना समितीची सदस्य संख्या मुस्लिम लीग बाहेर पडल्यामुळे किती झाली ती सद ती संख्या दोनशे नव्याण्णव झाली. प्रश्न क्रमांक आहे तीन, खालीलपैकी कोणती बाब जुळत नाही? एक, अकरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरूंनी संविधान सभेत उद्दिष्टांचा ठराव मांडला. दोनमध्ये आहे एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना झाली. तीनमध्ये आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय जनतेने संविधान स्वीकृत आणि अनियमित करून स्वतः अर्पण अर्पण केले. आणि चारमध्ये आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान सभेच्या सदस्यांनी अंतिम संविधान. योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरूंनी संविधान सभेत उद्दिष्टांचा ठराव मांडला. हा ऑप्शन चुकीचा आहे. चला तर या विषयाविषयी आपण अधिक माहिती बघूया. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीची पहिली बैठक सच्चिदानंद सिंह हे त्यांचे अध्यक्ष होते, म्हणजे तात्पुरते अध्यक्ष होते. नंतर अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची परमनंट निवड झाली. आणि तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरू यांची संविधान सभेत उद यांनी संविधान सभेत उद्दिष्टांचा ठराव मांडला.
प्रश्न क्रमांक आहे चार, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य ओळखा. अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब एन गोपालस्वामी अय्यंगार, क डॉक्टर के एम मुन्शी आणि ड अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. त्याच्यामध्ये पर्याय निवडा आहे. एकमध्ये आहे ब क, दोनमध्ये आहे ब क ड, तीनमध्ये आहे अ क ड आणि चारमध्ये आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ब क ड हे तिघेही सदस्य होते, परंतु राजेंद्र प्रसाद हे मसुदा समितीचे सदस्य नव्हते. पाच, भारतीय संविधान सभेतील मूलभूत हक्कांच्या उपसमितीचे अध्यक्ष कोण होते? एकमध्ये आहे डॉक्टर बी आर आंबेडकर, दोनमध्ये सरदार वल्लभभाई पटेल, तीनमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू आणि चारमध्ये जे बी कृपलानी. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, जे बी कृपलानी. प्रश्न क्रमांक आहे सहा, जर संसदेने केलेला एखादा कायदा घटनेच्या तत्वांच्या विरोधी असेल तर तसा कायदा या टिंबटिंब नावाने ओळखला जातो. एकमध्ये आहे अल्ट्राव्हेरस, दोनमध्ये इंट्राव्हेरस, तीनमध्ये अनॉरस आणि चौथा आहे कायद्याने औरस ठरवलेला. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, अल्ट्राव्हेरस. प्रश्न क्रमांक आहे सात, भारताच्या फाळणीनंतर घटना समितीच्या संख्येबाबतच्या विधानावर विचार करा. अ मध्ये आहे समितीची सदस्य संख्या दोनशे नव्याण्णवपर्यंत खाली आली. ब संस्थानाच्या प्रतिनिधींची संख्या सत्तरपर्यंत कमी झाली. क प्रांताच्या व मुख्य आयुक्तांच्या प्रांतांच्या प्रतिनिधींची संख्या दोनशे एकोणतीस इतकी कमी झाली. आणि इथे आहे वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. इथं सब ऑप्शनमध्ये आहे एक फक्त मध्ये एक केवळ, ब मध्ये केवळ अ आणि ब, तीनमध्ये आहे केवळ ब आणि क आणि चारमध्ये आहे फक्त अ ब क. तर त्याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, अ ब क. प्रश्न क्रमांक आहे आठ, खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य आणि त्यांचे स्रोत जुळत नाही? एकमध्ये आहे कायद्याचे अधिराज्य ब्रिटिश राज्यघटना, दोन कायद्याने घालून दिलेली पद्धत ब्रिटिश राज्यघटना, तीन कायद्याची योग्य पद्धती अमेरिकन राज्यघटना आणि चार न्यायालयीन पुनरावलोकन अमेरिकन राज्यघटना. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कायद्याने घालून दिलेली पद्धत हे आपलं चुकलेलं आहे. प्रश्न क्रमांक आहे नऊ, राज्यघटना तयार करण्याव्यतिरिक्त घटना समितीने पार पडलेल्या अन्य कार्याबाबत खालील विधाने विचारात घ्या. त्याच्यामध्ये विधान अ आहे मे एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारताच्या राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वास मान्यता दिली. ब बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राष्ट्रध्वज स्वीकारला. क चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राष्ट्रगीताचा स्वीकार केला. आणि ड आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून निवड केली. तर मग ते पर्यायी उत्तरे आहे. एकमध्ये आहे विधाने ब क बरोबर आहेत, दोनमध्ये आहे विधाने अ ब ड बरोबर आहे, विधाने तीनमध्ये आहे विधाने ब क ड बरोबर आहे आणि विधान चारमध्ये आहे विधाने ब अ ब क बरोबर आहे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, विधाने अ ब आणि क बरोबर आहेत.
प्रश्न क्रमांक आहे दहा. अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन डॉक्टर सच्चिदानंद सिंह आणि चार पुरुषोत्तम दास टंडन. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक आहे अकरा. डॅश डॅश तरतुदी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लागू झाल्या. कोणत्या तरतुदी लागू झाल्या असं त्यांचा प्रश्न आहे. अ मध्ये आहे नागरिकत्व, ब मध्ये आहे निवडणुका कलम तीनशे चोवीस, क मध्ये आहे तात्पुरती संसद आणि ड मध्ये आहे मूलभूत अधिकार. तर त्याच्यामध्ये सब ऑप्शनमध्ये एकमध्ये दिलेलं आहे अ ब क, दोनमध्ये आहे ब क ड, तीनमध्ये आहे अ आणि क आणि चारमध्ये आहे अ आणि ब. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक अ ब क. तर ह्या तीन तरतुदी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लागू झाल्या होत्या, नागरिकत्व, निवडणूक आणि तात्पुरती संसद. प्रश्न क्रमांक आहे बारा. खालीलपैकी कोणते केंद्रीय कार्यकारी विभागाचे अंग आहेत? एक राष्ट्रपती, दोन मंत्रिमंडळ, तीन महान्यायवादी आणि चार भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक. पर्यायी उत्तरे एकमध्ये आहे अ ब ड, दोनमध्ये आहे ब क ड, तीनमध्ये आहे अ ब क आणि चारमध्ये आहे अ क ड. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन अ ब आणि क. प्रश्न क्रमांक आहे तेरा. खा संविधान सभेच्या तात्पुरत्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर सच्चिदानंद सिंह यांचे नाव कोणी सुचवले होते? ऑप्शन एक जे बी कृपलानी, ऑप्शन दोन doctor B R Ambedkar, option तीन सी राजगोपालचारी, ऑप्शन चार टी टी कृष्णमाचारी. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक जे बी कृपलानी. प्रश्न क्रमांक आहे चौदा. खालील विधाने विचारात घ्या. अ मध्ये आहे जम्मू आणि काश्मीर वगळता केंद्र व घटक राज्यासाठी एकच राज्यघटना आहे. ब भारताने जरी ब्रिटिश पद्धतीवर आधारलेली संसदीय शासन पद्धती स्वीकारली असली तरी ब्रिटिश संसदेप्रमाणे भारतीय संसद सार्वभौम नाही. क भारतीय राज्यघटनेतील काही तरतुदी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासपासून अंमलात आल्या. तर आपल्याला वरीलपैकी योग्य विधाने ओळखायचं आहे. पर्यायी उत्तर आहे एकमध्ये फक्त, दोनमध्ये अ ब क, तीनमध्ये ब सॉरी फक्त अ आणि ब आणि चारमध्ये आहे फक्त ब. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन अ ब क. प्रश्न क्रमांक आहे पंधरा. खालील विधाने विचारात घ्या. अ मध्ये आहे एकोणावीसशे शेहेचाळीसच्या कॅबिनेट मिशन योजनेनुसार भारताची संविधान सभा गठीत करण्यात आली. ब मध्ये आहे भारतीय संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संपन्न झाली. क मध्ये आहे भारतीय संविधान सभेचे अकरावे सत्र चौदा नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या काळात पार पडले. तर वरील विधाने कोणते कोणते बरोबर आहे ते आपल्याला बघायचे. सब ऑप्शन एकमध्ये आहे फक्त अ आणि ब, दोनमध्ये आहे फक्त ब आणि क, तीनमध्ये आहे फक्त अ ब क आणि चारमध्ये आहे फक्त अ आणि क. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन अ ब आणि क.
प्रश्न क्रमांक आहे सोळा. दोन स्टेटमेंट दिलेले आहे ते बघायचे आपल्याला. विधान ए आहे त्याच्यामध्ये राज्यघटनेच्या शिल्पकारांनी संसदेला म्हणजेच केंद्र शासनाला साध्या पद्धतीने राज्यांची पुनर्रचना करण्याचे अधिकार दिले आहेत आणि त्याला कारण दिलेलं आहे, भारत सरकार कायद्याअंतर्गत प्रांतांची गटवारी ही लोकांच्या सामाजिक, सांस्कृतिक किंवा भाषिक विभागणीवर आधारलेली नव्हती, तर ऐतिहासिक आणि राजकीय कारणावर आधारलेली होती. तर पर्यायी उत्तर दिलेले आपल्याला एमध्ये ए आणि आर दोन्ही विधाने बरोबर आणि विधाने आर हे विधान एचे योग्य स्पष्टीकरण आहे. दोनमध्ये आहे ए आणि आर दोन्हीही विधाने बरोबर परंतु विधान आर हे विधान एचे योग्य स्पष्टीकरण नाही. तीनमध्ये आहे विधान ए बरोबर परंतु आर चुकीचे आहे. प्रश्नाचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सॉरी ऑप्शन क्रमांक ए, ए आणि आर दोन्ही विधाने बरोबर आणि विधान आर हे विधान एचे योग्य स्पष्टीकरण आहे. क्रमांक आहे सतरा. संविधान सभेसंबंधी खालीलपैकी कोणते विधाने बरोबर नाही? एकमध्ये आहे प्रत्येक प्रांताला आणि संस्थानांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागा दिल्या जाणार होत्या. दोन, ब्रिटिश प्रांतांना दिलेल्या जागा या प्रांतिक विधिमंडळाच्या सदस्याकडून निवडल्या जाणार होत्या. तीन, प्रांतिक विधिमंडळाचे सदस्य मर्यादित मताधिकार असल्याकडून निवडून आलेले होते. आणि चार, संस्थानाचे प्रतिनिधी हे अप्रत्यक्षरित्या निवडले जाणार होते. तर जो आन्सर आहे तो आहे आपला ऑप्शन क्रमांक चार आणि हा क्वेश्चन आपला चुकीचा होता. प्रश्न क्रमांक आहे अठरा. उद्दिष्टांच्या ठरावासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान गैरलागू आहे मी विचारलं मित्रांनो. एक, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घटना समितीपुढे उद्दिष्टांचा ठराव मांडला. दोन, दिनांक तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी उद्दिष्टांचा ठराव घटना समितीसमोर ठेवण्यात आला. तीन, उद्दिष्टांचा ठराव हा घटना समितीसाठी दिशादर्शक होता. चार, या ठरावानुसार भारत एक स्वतंत्र, सार्वभौम, समाजवादी आणि गणराज्य म्हणून घोषित करण्यात आले. तर आपल्या याच्यामध्ये आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार. तर हा गैरलागू ठरलेला आहे प्रश्न. प्रश्न क्रमांक आहे एकोणावीस. खालील विधाने विचारात घ्या. अ, भारतीय संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पार पडली. ब, डॉ डॉक्टर सच्चिदानंद सिंह हे भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष होते. क, भारतीय संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारले. आता याच्यामध्ये वरीलपैकी कोणते ऑप्शन ते बरोबर आहे ते ओळखायचे. ऑप्शन सब ऑप्शन एकमध्ये आहे फक्त, दोनमध्ये आहे फक्त अ आणि ब, तीनमध्ये आहे फक्त ब आणि क आणि चारमध्ये आहे फक्त अ आणि क. तर याच्यामध्ये आपला आन्सर आहे फक्त अ आणि क.
प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक आहे वीस, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन एक doctor B R Ambedkar, option दोन जे बी कृपलानी, ऑप्शन तीन सरदार वल्लभभाई पटेल आणि ऑप्शन चार जवाहरलाल नेहरू. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन सरदार वल्लभभाई पटेल. तर मित्रांनो, आपले वीस प्रश्न इथे पूर्ण झाले आहे आणि पुढील सिरीज लवकरच आपली येणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.